गेल्या काही दिवसांपासून राज्यात अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत आहेत कालच पुणे अत्याचाराच्या दोन घटनांमुळे हादरून गेले असताना पुण्यामध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे कोंडवा परिसरातील बोपदेव घाटामध्ये तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली असून शुक्रवारी पहाटे ही घटना उघडकीस आली या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तरुणी आपल्या मित्रासोबत बाबदेव घाटामध्ये फिरायला गेली असताना तिघा अज्ञात तरुणांनी तिच्यावर अत्याचार केल्याचे समोर येत आहे गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी कोंडवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भोपदेव घाटात मुलीवर सामूहिक अत्याचार झाला ही मुलगी जखमी अवस्थेत सापडली तिच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा झाल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालं आहे जखमी अवस्थेतच तिला रुग्णालयात दाखल केलं आहे एकवीस वर्षीय पीडित तरुणी सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत आरोपींचा शोध कोंडवा पोलिसांसह गुन्हे शाखा घेत आहे सर काय झालं बोगदेव घाटात एका एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झालाय नेमका हा प्रकार काय आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोगदेव घाटाला होती हे लोक तिथे सरासरी अकराचे दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते हे झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी बीचे तात्काळ लावण्यात आलेलं ला आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग स्क्वॉड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचं काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्या से माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल सर हा घेतला आता आमचे जे टीम आहे ते वेगळे लोकांना तेना करता है। से हो हो जे आहे घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहेसे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहे जी, जी। पीडित आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहेत कॉलेज ची आहेत ते आता मुलगी जे आहे से बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही सर नेमका प्रकार हे कुठं बसले होते आले तरी मारहाण केली काय केली नेमका प्रकार सविस्तर सांगत हे बोगदेव घाटामध्ये एक जे आहे से ग्राउंड सारखे आहे तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे से तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे से हे गैरप्रिद्ध केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता त्या पीडित मुलीसोबत जो तिचा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांनाच त्याची मारहाण करून त्यांना जे आहे सो डांबून ठेवला होता आणि त्यानंतर खोली वगैरे खोली नाही त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून शर्ट बेल्ट करून बांधून ठेवले पिढी सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता आणि ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे पीडित आणि आरोपी यांची काही जे आहे ते आता कॉन्शिस आहे परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे से आता घेण्यात आलेली आहे आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याच्या प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार okay. ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील सर किती वाजण्यास तुम्हाला गेले किंवा काय घटना त्या ठिकाणी हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण तर टेकडी मोठी टेकडी आहे तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे सर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात सर वेळी जी आहे पीडितांचे आणि आरोपींचे आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या स्टॉकमधले ते मुलं आहेत असं नाही आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही पीडित कॉलेज मित्रमैत्री कॉलेजचे होते काय नाही okay. आता ते शिकणारे मुले आहे okay. दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे आरोपी तिघांनी पण ज्या पीडित मुलीवर रेप केला आतापर्यंत जे माहिती आहे ते तिघांनी केले यू सर थँक्यू ठीक आहे साथे हो आपला दहा पेक्षा जास्त टीम लागेल दहा तर डायरेक्ट लागले ची टीम आहे डॉग्सपॅट आहे बाकी जे ते ही टीम आहे ते लागलेले आहे आपल्या हिंदी मराठी आपल्या लोकांनी जे आहे डिटेन करून चॉक्सी चालू आहे परंतु काही लोकांना ताब्यात घेऊन चॉक्सी चालू आहे तर ते आपलं एकवट निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे यांच्यावर जे असं आपलं क्लॅरिटी मिळतो